Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिरव्या वाटणातील मस्त असा वटाणे भात खास रेसिपी आहे आणि झटपट बनणारी आजची आपली ही रेसिपी आहे. कोणीही बनवू शकतं अशी ही रेसिपी आहे. कमी साहित्यात चविष्ट अशी वाटाणे भाताची रेसिपी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. एक वाटी हिरवे वाटाणे आहेत, ते पाण्यात भिजत घातलेले. हे वाटाणे रात्रभर पाण्यात भिजत घातलेले होते. आणि एक वाटी तांदूळ आहे. तांदूळ तुम्ही कुठला पण घ्या, तो चालू शकतो. मी इथे घरातलाच तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आता आपण दोन वेळा धुवून भिजत घालूया. मी तांदूळ आता धुवून घेते. हे बघा, मी तांदूळ असा धुवून घेतलेला आहे. आता ह्याला थोडा वेळ आपण पाण्यात भिजत घालूया. आणि आता पुढची सामग्री दाखवते. थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, आठ दहा पाकळ्या लसणाच्या आहेत, थोडंसं आलं, चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, हळद, लाल तिखट, मीठ आणि आपल्याला तूप लागणार आहे. तर सर्वात अगोदर आहे ना आपण एक हिरवं वाटण तयार करून घेऊया. आणि काजू पण घेतलेले आहेत, हे काजू आहेत. आता आपण हे हिरवं वाटण करून घेऊया. असं आपण न पाणी घालताच एक हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. या वाटणावरच आपला वाटाणा पुलाव, पुलाव म्हणा, मसाले भात म्हणा, तो बनणार आहे. सगळी चव या मसाल्यातच आहे. दोन चमचे मी साजूक तूप घेतलेला आहे. कांदा टाकून घेणार आहोत. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा असा मऊ झाला की त्यावर आपण काजू टाकून घ्यायचे. काजू दोन मिनिटं असे तेलात चांगले फ्राय करून घ्यायचे. त्यावर आता आपण जो हा वाटलेला मसाला आहे ना, हा मसाला टाकून घेणार आहोत. हिरवं वाटण, आता आपण त्यावर आहे ना सुके मसाले टाकून घेऊया. हळद टाकलेली आहे, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एक वेळा आहे ना व्यवस्थित असं परतून घ्यायचं. व्यवस्थित असं परतून झालं की त्यावर आहे ना आता आपण टमाटर टाकणार आहोत. आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो होता ना तो टाकून घेतलेला आहे आणि त्याला सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. टमाट्याचा गाळ होण्यासाठी आपण सुरुवातीला मीठ टाकलेलं आहे. आता त्यावरच हिरवे वाटाणे टाकलेले आहे. वाटाणेसुद्धा चांगल्या रीतीने फ्राय करून घ्यायचे आणि त्यावर आता आपण तांदूळ भिजत घातलेले होते ना ते भिजत घातलेले तांदूळ आता आपण त्यावर टाकून घेणार आहोत. हे बघा, हे तांदूळसुद्धा आपण टाकून घेतलेले आहेत. व्यवस्थित असं ह्याला परतून घ्यायचं, कारण आपण एक वाटी तांदूळ घेतलेले ना आणि एक वाटी वाटाणे होते, त्यासाठी दोन वाट्या मी आता पाणी टाकून घेत आहे. व्यवस्थित असं हलवून झालं की हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी रा मसाला राहिला होता ना त्यात पाणी टाकून मी ते पाणी आता ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण व्यवस्थित त्याला हलवून वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मस्तपैकी आता त्याला शिजत ठेवूया. त्यासाठी आता मी कुकरचं झाकण लावत आहे. कुकरच्या दोन शिट्या करून घ्यायच्या.
अशा प्रकारे आपला मसाले भात किंवा वाटाणा भात आपला रेडी झालेला आहे. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.